जय शिवराय मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेले 6 महिन्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत आहे आणि मराठा आरक्षण मिळावं आणि कुणबीतून मिळावं ही मराठा समाजाची मागणी आहे. आता त्यामध्ये कुणबीच्या नोंदीही काही आढळलेल्या आहेत. आता मित्रांनो, आता आरक्षण मिळावं असं मराठा समाजाला वाटतं, पण नोकऱ्या आहेत का? शासन कोणत्या नोकऱ्या देत आहे? आणि इतर समाजानेही लक्षात घेतलं पाहिजे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर आपलं काय नुकसान होणार आहे. आता मराठा आरक्षणाला विरोधही भरपूर झाला. छगन भुजबळ साहेबांनी विरोध केला, त्यानंतर विजय वडेट्टीवारांनी विरोध केला, नाना पटोले साहेबांनी विरोध केला, वेगवेगळ्या माध्यमातून विरोध झाला. आता शासनही मराठा आरक्षण द्यायला तयार होते, पण शासनानेही त्यांची काही राजकीय गणितं जुळवली की त्यांनाही जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी समाज आपल्या विरोधात जाईल असंही त्यांना वाटलं असेल. विरोधी पक्षालाही वाटलं असेल की मराठा समाजाच्या जर आपण सोबत राहिलो तर ओबीसी समाज आपल्यापासून बाजूला जाईल. म्हणजे या राजकारणी नेत्यांनी आपले स्वतःचं गणित यामध्ये जुळवलेले आहेत. आता मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे की आता पुढे नोकऱ्या तर सध्या भरती निघत नाही आणि आरक्षणाचा काय फायदा? तर फक्त आरक्षणाचा फायदा हा शिक्षण घेतानाच होणार आहे, कारण नोकऱ्या तर इतक्या कमी झालेल्या आहेत, नोकऱ्या लागायला नवीन भरती निघत नाही, लागायला जागा नाहीत आणि त्यामध्ये काही नोकऱ्या जरी निघाल्या तर त्यामध्ये तुम्ही पाहत आहात की यामध्ये घोटाळे किती होत आहेत. आणि हे नुसतं मराठा समाजानेच नाही तर सर्व समाजाच्या तरुणांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण शिकायलोत, आता हे शिकायलोत पण आपल्याला नोकऱ्या आहेत का, आणि सध्या शासन नोकऱ्या कोणत्या करा म्हणतंय यावर सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे. आता बरं, आरक्षणाचा मुद्दा एवढा का गाजला? कारण त्याचीही कारण आहेत, त्याच्याही मुळाशी जाणं गरजेचं आहे. प्रत्येकानं हा विचार केला पाहिजे की आरक्षणाचं एवढं धगधगतं वातावरण का तयार झालं? कारण मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेती परवडत नाही. सोयाबीनचे भाव एक 10 वर्षापूर्वी काय होते, आज सोयाबीनला काय भाव आहे, कापसाला काय भाव आहे. मग शेती परवडत नाही, व्यवसाय केले तर व्यवसाय चालत नाहीत, खूप स्पर्धा झालेली आहे. मग प्रत्येक तरुणाला वाटतं की आपल्याला नोकरी लागली पाहिजे, मग तो मराठा असो, ओबीसी असो, SC असो का ST असो, कारण नोकरीचे एक असं माध्यम झालेलं आहे की यामध्ये आपल्याला फिक्स उत्पन्न मिळतं आणि त्यावर आपला उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे चालतो. कारण समाजात ते चाललेलं आहे, जो नोकरदार वर्ग आहे तो एकदम मजेत आहे, त्याचं व्यवस्थित चाललेलं आहे. मग प्रत्येकाला वाटतं नोकरी मिळावी. आता नोकरी मिळावी तर मग मराठा समाजाला वाटतं की आता आरक्षित जे आरक्षण ज्यांना मिळालेलं आहे त्यांना कमी टक्केवारीमध्ये नोकरी लागते, मग आपल्याला का लागत नाही? कारण आपल्याला आरक्षण नाही, म्हणून मराठा समाजही आरक्षणाच्या साठी आंदोलन करत राहिला. त्यामध्ये त्यांचा पुढाकार मनोज जरांगे पाटील यांनी घेतला. कुणबीमधून आरक्षण मिळावं ही त्यांनी मागणी केली आणि महाराष्ट्रामध्ये 57 लाख कुणबीच्या नोंदी आढळल्या आणि त्यामधून त्यांना आरक्षण मिळाले. आता उर्वरित समाजासाठीही मनोज जरांगे पाटील कुणबीमधून सगळे सोयरेच्या माध्यमातून आरक्षण द्या म्हणून मागणी करत आहेत. आणि हे राजकीय जे नेते आहेत, OBCचे जे नेते म्हणून स्वतःला म्हणवतात, यांनी त्याला विरोध केला आणि शासनालाही वाटलं की आपण जर सगळे सोयरेचं आरक्षण दिलं तर हा OBC समाज आपल्यापासून दूर जाईल, कारण ज्यांची त्यांची जो तो राजकीय भूमिका त्यांचा फायदा बघत असतो. आता त्यामध्ये आपणही असलो तर आपणही आपलाच फायदा बघत आहोत, कारण आपल्याला वाटतं आपल्याला आरक्षण मिळावं, आरक्षण मिळालं म्हणजे नोकरी लागेल. पण मित्रांनो, 10% आरक्षण दिलं शासनानं, तेही 50%च्या वर, कारण त्यांनाही OBC समाज डावलायचा नव्हता, त्यांनी त्यांच्या परीने दिलं. आता मित्रांनो, हे आरक्षण टिकेल नाही टिकेल हा वेगळा मुद्दा. बरं, आता आरक्षण मिळालं, मग नोकऱ्या आहेत का हा मोठा प्रश्न आहे, कारण हा सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मागे तलाठी भरती झाली, तलाठी भरतीमध्ये काय घोटाळे झाले, तलाठी भरतीमधील त्या तरुणांनी आंदोलन केले, पण त्या घोटाळ्यावर कोणतंही काही पुढं काही झालं नाही आणि त्या ज्या परीक्षेत दिलेले विद्यार्थी होते त्यांना नियुक्त्या देण्यात आल्या. आता मित्रांनो, पुढं भविष्यात आरक्षण जरी मिळालं तर नोकऱ्या आहेत का? तर नोकऱ्या नाहीत, कारण जी पहिल्यानं नोकर भरती होत होती तशी आता भरती राहिलेली नाही. पहिल्यानं दरवर्षी तलाठी भरती व्हायची, पोलीस भरती व्हायची, बांधकाम विभागात भरती व्हायची, जिल्हा परिषद भरती व्हायची, अशा वेगवेगळ्या भरत्या ह्या दरवर्षी चालायच्या. पण आता तसं राहिलेलं नाही. आणि आता तर शासनानं नमो महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून खाजगी कंपन्यांमध्ये नोकऱ्या कराव्या म्हणून महारोजगार मेळावे घेणे चालू आहे. आता महाराष्ट्रामध्ये हे 6 महारोजगार मेळावे घेण्यात येणार आहेत, काही झाले आहेत, काही होणार आहेत. जर शासन नोकऱ्या देऊ शकत नाही म्हणून हे महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून खाजगी कंपन्यामध्ये नोकऱ्या करा असं या शिक्षण घेतलेल्या मुलांना सांगत आहे. आता त्यामध्ये काही नुसते मराठा नाहीत किंवा OBC नाहीत, सर्वच जाती धर्मांच्यासाठी या नोकऱ्या खाजगी कंपन्यामध्ये आहेत. आता खाजगी कंपन्यामध्ये नोकऱ्या करायच्या तर मग हे या विद्यार्थ्यांना कळत नाही का? नाही कळतं, साहजिक आहे. फक्त हा राजकीय भूमिका आहे की आम्ही नोकऱ्या देतो. आता नोकऱ्या कुठं देत आहेत तर खाजगी कंपन्यामध्ये. मग खाजगी कंपन्यामध्ये जशा शासकीय पगारी असतात, शासकीय वेतन मिळतं, तसं खाजगी कंपनीमध्ये मिळतं का? तर नाही, कारण ज्या शासकीय सुविधा मिळतात तेवढ्या खाजगी कंपनी मिळत नाहीत. आता खाजगी कंपनीमध्ये नोकऱ्या करायच्या तर हे सर्वसाधारण कोणत्याही विद्यार्थ्याला कळतं, कंपनीमध्ये जायचं, इंटरव्ह्यू द्यायचा आणि नोकरी करायची. पण शासनानं वेगळ्या माध्यमातून आम्ही नोकऱ्या देतो असं दाखवण्याचा जो प्रयत्न केला आहे, कारण खाजगी कंपनीमध्ये नोकरी करायचं हे तर प्रत्येकाला कळतं, म्हणून मित्रांनो, भविष्यात नोकऱ्या बी मिळतील का नाही शासकीय, हाही मोठा प्रश्न आहे आणि हे सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण सरसगट सगळे सोयऱ्यांना मिळालं नसलं म्हणून बाकीचे जे मराठा समाजाला विरोध करणारे नेते आहेत यांनी हुरळून जायचं नाही. बरं, माझं जे काही ओबीसी समाजाचे विद्यार्थी आहेत, ओबीसी समाजा यांनाही सांगणं आहे की बाबा, जर हे ओबीसीचे नेते विरोध करत आहेत मराठा समाजाला, मग यांनी शासनाला का विरोध केला नाही की नोकऱ्या नाहीत म्हणून तुम्ही खाजगी कंपन्यात नोकऱ्या लावण्याचा प्रयत्न करत आहात? हाही विचार होणं गरजेचं आहे. कारण राजकारणी हे राजकारणी आहेत, त्यांना कोणत्याही समाजाचं काही देणं घेणं नाही, ते त्यांचे राजकीय गणितानुसार चालत आहेत. हे समाजानं लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण भविष्यात आरक्षण कोणतेही कितीही मिळाले पण नोकऱ्याही असणं गरजेचं आहे. फक्त या आरक्षणाचा फायदा शिक्षण घेताना होणार आहे, बाकी नोकऱ्या कुठं राहिल्या? त्यामुळे तो विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि शासन हे फक्त त्यांचं कसं चालेल, त्यांच्याकडं मतदार कसा ओढला जाईल यासाठी प्रयत्न करत आहे. मग ते शासन कोणतंही असो, आपल्याला जे चालू शासन आहे याच्यावरच नाही, कोणतंही शासन असो, पहिलं तेच होतं, पहिल्यानं ते केलं म्हणून यांना दिलं आणि हेही तेच करत आहेत, हे लक्षात घ्या. कारण समाजाला गरज आहे ती रोजगार मिळण्याची. जे शिकलेले मुलं आहेत त्यांना नोकऱ्या लागली पाहिजेत, शेतकरी शेती करीत आहेत त्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. या सर्व गरजा या समाजाच्या आहेत. आता पुढे निवडणूक आहेत मित्रांनो, आता वेगवेगळे आमिषे दाखवली जाणार. आता हे मेळावे त्याचाच प्रकार आहे. आता काल परवा नरेंद्र मोदींचे म्हणजे सरकारचे 2-2 हजार रुपये PM किसान योजनेचे, नमो शेतकरीचे 2000 असे पैसे आले. आता त्याचे फोन येणं सुरू झाले, हे तुम्हाला पैसे मिळाले का, तुमच्या खात्यात आले का? जसं काय यांनी यांच्या घरूनच दिलेत, ते तर कराच्या माध्यमातून जो समाजाचा पैसा जमा झालेला आहे त्याच माध्यमातून ते दिलेले आहेत. पण मित्रांनो, याही पेक्षा शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव असणं गरजेचं आहे. जर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला, चांगलं उत्पन्न मिळालं, तर जो तरुण शिक्षण जरी घेतलं तर तेवढी नोकरीवर अपेक्षा ठेवणार नाही, तो त्याची शेती करेल. शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळाल्याच्या नंतर त्याला नोकरीची काय गरज वाटणार नाही आणि तो त्याच्या शेतीमध्ये समाधानी राहील. त्यामुळे मित्रांनो, एकच विनंती करतो की सर्वांनी एकत्र राहा, कारण भविष्यात नोकऱ्या मिळणार नाहीत, फक्त शिक्षणासाठीच्या आरक्षणाचा फायदा होणार आहे. त्यामुळे समाजामध्ये आपल्यात कुठेही दुफळी निर्माण होणार नाही याची काळजी घ्या आणि सर्व समाजाच्यांनी एकत्र बसून चर्चा करा की सरकार कोणाच्या बाजूने खरंच राहत आहे. असं नाही की मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणजे बाकीच्या समाजाच्या बाजूने सरकार आहे, तसं नाही मित्रांनो. सरकार हे त्यांच्या त्यांच्याच बाजूने आहे, ते त्यांच्याप्रमाणे त्यांच्या भूमिका निभावत आहेत, पण विचार आपल्याला करायचा आहे की आपल्याला काय गरज आहे आणि आपल्याला काय मिळतंय, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. थांबूया. आपल्याला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.